नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी मोरे प्रतिभा प्रकाश. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण संत नरसी मेहता यांच्याविषयी माहिती पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, संत नरसी मेहता हे लहान असतानाच त्यांचे आईवडील मरण पावले होते. त्यामुळे त्यांचा सांभाळ त्यांच्या चुलत भावाने केला. लहानपणी कुठलंही काम न करता फक्त उन्हाडक्या करायचा हाच मेहता यांचा उद्योग होता. दुसऱ्या कशाचीही त्यांना आठवण राहत नसे. मात्र भजन कीर्तन त्यांना खूप आवडे. परंतु त्यांच्या या गुणामुळे त्यांची भाऊजाई त्यांचा खूप रागराग करत असे आणि एक दिवस रागाच्या भरात तिने त्यांना घरातून हाकलून दिले. घरातून बाहेर पडलेले नरसी एका रानात गेले. तिथल्या शिवमंदिरात त्यांना दृष्टांत होऊन ते कृष्णभक्त बनले आणि कवने करू लागले. पुढे त्यांच्या भावाने त्यांचा शोध घेऊन त्यांना घरी आणले. पण ते आपले सदा ईश्वर चिंतनात दंग असत. कृष्ण मंदिरात जाऊन जात धर्म न पाहता सर्वांना भजन करायला सांगत. संसारात रमाव म्हणून त्याचे लग्नही करून दिले. तरीही नरसींच्या वृत्तीत काहीही फरक पडला नाही. गावातल्या काही लोकांना नरसींचे भजन कीर्तन ढोंग वाटे. काहीही करून नरसीची फजिती व्हावी असे त्या लोकांना वाटत असे. परंतु नरसींचा देवावर दृढ विश्वास होता आणि त्यामुळे ते सर्व संकटातून सही सलामत बाहेर पडत असत. नरसींच्या घरी सर्वांना मुक्तद्वार होते. अस्पृश्य मंडळीही त्यांच्या घरी भजनाला येत. जेव्हा काही ब्राह्मणांनी विरोध दर्शविला तेव्हा नरसींनी महारवाड्यात जाऊन कीर्तन केले. नरसी मेहतांनी गुजराती भाषेत भक्तियुग सुरू करणारे म्हणून ओळखले गेले. श्यामलदासनी विवाह, हार, हुंडी, मामेरू, राससहस्रपदी, शृंगारमाला अशी अनेक काव्ये त्यांनी रचली. गुजराती भाषेतील वाल्मिकी म्हणून त्यांना गौरवले जाते. नरसी गुजरातेत नाही तर राजस्थानातही लोकप्रिय झाले. डुंडी हे काव्य स्त्री समाजात विशेष लोकप्रिय आहे. नरसींचे चरित्र कथन करणारा माहेरा नावाचे दीर्घकाव्य कुणी रतन नावाच्या लोककवीने रचलेले आहे. त्यांचे वैष्णव जन तो तेने कहिये जे पीड पराई जाने रे हे गीत महात्मा गांधींना खूप आवडत असे. आपल्या मनाला फार सुंदर उपदेश त्यांनी केला आहे. ते म्हणत, बा मना, दुसऱ्याच्या दुःखाने तुला वाईट वाटायला हवे. कुणाची निंदा नको करू, खोटं बोलून वाचेला विटाळू नको, कुणाच्या धनाला स्पर्श करू नको, परमेश्वराच्या नामात तल्लीन होऊन त्याला शरण जा, दीन दुबळ्यांची सेवा कर. हा संदेश त्यांनी स्वतः आमरण पाळला आणि सर्वांना दिला सुद्धा.
अखंड नामस्मरण करीत दीनदुबळ्यांची सेवा केली. नंतर गावकऱ्यांनाही नरसीची योग्यता कळली, निस्पृहता पटली. धन्य तो देव, धन्य नरसी मेहता. विद्यार्थी मित्रांनो, जुनागडमध्ये नरसीचा चोरा या नावाचे ठिकाण आहे. तिथल्या मंदिरात नरसीच्या पूजेतील मूर्ती स्थापण्यात आली आहे. मार्गशीर्ष महिन्यातल्या शुद्ध सप्तमीला तेथे यात्रा भरते. भक्तीच्या साम्राज्यात जातीभेद आडवे येत नाहीत. खरा वैष्णव जातीची कधी विचारपूसही करीत नाही असे नरसी मेहता मानित असत. अशा या महान संतांना माझे कोटी कोटी प्रणाम.